कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज अंगापूर येथील जुने पारंपरिक असे मैदान पार पडले आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur यांनी प्रथम क्रमांक पटकवला. त्याचबरोबर त्याचे हार्दिक अभिनंदन आणि त्याच्यासोबत होता सातारा एक्सप्रेस बलमा, त्याचे देखील हार्दिक अभिनंदन. आज गाडीला सुंदर असं स्पीड लागलं, म्हणजेच तिन्ही फेरे गाडीने सुट्टा निकाल घेतला. गट, सेमी आणि फायनलला देखील गाडीने सुट्टा निकाल घेतला. आज bakasur चा पळ अनोखाच होता, म्हणजे bakasur आज आणि बलमा गाडी खूपच आज पळत होते. म्हणजे सुट्टे तिन्ही निकाल, सेमीला तर जवळजवळ गट्टा इतकेच, गटापेक्षा जास्त सेमीला अंतर गाडीने टाकले होते. आणि आणि bakasur आता चालू सीझनचा गुलालाचा बादशाह झालेला आहे. कारण मित्रांनो, दोन हजार चोवीस जसं का सुरुवात झाले तेव्हापासून आपला वाघ गुलालाच आहे. म्हणजे त्याने प्रथम जेव्हा वर सुरू झालं तेव्हाच तीन तारखेला दत्त जयंती ते हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्यानंतर हिंदकेसरी पुसेगाव मैदानात देखील तो तीन नंबरचा मानकरी ठरला आणि त्या दिवशी झालेल्या शिंदवणे मैदानात देखील एक नंबरचा मानकरी ठरला आणि आज झालेल्या अंगापूर मैदानात देखील एकच नंबरचा मानकरी ठरलेला आहे. म्हणजेच आज दोन हजार चोवीसच्या चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणायला काहीच हरकत नाही. जसं त्याने दोन हजार तेवीस गाजवले तसंच ह्या वर्षी देखील bakasur टॉपला दिसणार, कारण त्याचा आत्ताचा पळ बघता असं मानायला काहीच हरकत नाही. कारण bakasur ला खूप स्पीड आहे आणि खूप स्पीडने तो पळतोय अजून देखील आणि इथून पुढे देखील पळत राहणार. आणि आता bakasur पुढच्या कोणत्या मैदानाला येणार आहे आणि त्याचा पैरा कोणता असेल हे पुढच्या मध्ये नक्की बघा.